कोर्टातून आली सर्वात मोठी बातमी. ठाकरे गटाचा सर्वात मोठा विजय. राज्याच्या राजकारणात सत्ता संघर्षातील आमदार अपात्रतेचा खरा निकाल आज लागणार आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणी निर्णय देताना विधानसभा अध्यक्षांना निर्णय घेण्याचा अधिकार असल्याचे सांगत त्यांच्याकडे हे प्रकरण सोपवले होते. त्यामुळे गेल्या 5 महिन्यांपासून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या संबंधित प्रकरणातील दोन्ही बाजूंवरील सुनावणी घेतली. त्यानंतर आता हे प्रकरण निर्णयावर नेऊन ठेवलं आहे. त्यामुळे निर्णय कोणाच्या बाजूने लागणार, निर्णयानंतर सरकारला काही फरक पडणार का, शिंदे सरकार जाणार का, असे प्रश्न उपस्थित होत आहे. त्यावरून दोन्ही गटाचे समर्थक आमदार पदाधिकारी भूमिका मांडत आहे. आमदार अपात्र करण्यासंदर्भात विधानसभा अध्यक्षांकडे याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकांवर निकाल देण्यापूर्वी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने संताप व्यक्त करत गंभीर आरोप केले. या आरोपांवर राहुल नार्वेकर यांनी स्पष्टीकरण देत मुख्यमंत्र्यांच्या भेटीमागील कारण सांगितलं आहे. तर नार्वेकरांनी मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेतल्यामुळे आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाण्याची तयारी केली असल्याचं ठाकरे गटाकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे ठाकरे आणि शिंदे गटातील नेते एकमेकांवर उद्याच्या निकालावरून भाकीत करत आहे. त्यात आमदार अपात्र ठरल्यानंतर सरकार कोसळणार, मुख्यमंत्री शिंदेचं पद जाणार असे ठाकरे गटातील काही नेत्यांकडून म्हटलं जात आहे. त्यावर आता शिंदे गटाच्या आमदारांनी प्रतिक्रिया दिली आहे. निकाल विरोधात आला तरी सरकारला काहीच फरक पडणार नाही, कारण निकाल विरोधात आल्यास आम्हाला उच्च न्यायालयात दाद मागता येणार आहे. विरोधकांनी तोंड बंद करावं आणि निकालाची वाट बघावी असे शिंदे गटासोबत असलेले भंडारचे अपक्ष आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी म्हटलं आहे. तसेच वेट अँड वॉच असे देखील म्हणत त्यांनी विरोधकांना टोला लगावला आहे. निकालात सरकारला काही फरक पडत नाही, हे जे होतंय ते फक्त प्रेशर बनवण्याचं काम सुरू आहे, बाकी काही नाही. सरकारमधील 210 पैकी 16 आमदार अपात्र जरी झाले तरी सरकारमध्ये काहीच फरक पडत नाही. याशिवाय अपात्र झाल्यास कोर्टात दाद मागता येईल अशी आशा आहे असेही भोंडेकर यांनी म्हटलं आहे. त्यामुळे या निकालामुळे खरं सरकार जाणार की नाही यावर अद्यापही तर्कवितर्क लावले जात आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. संपूर्ण शिंदेगट अपात्र होणार की नाही याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं सपोर्ट उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.